Achieve The Goal Marathi चॅनलमध्ये मी रुपाली मॅम तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता आपण बघणार आहोत भारतातील लोकनृत्य. बघा, सर्वांना इथे कन्फ्युजन असतं, लक्षात राहत नाही कशा प्रकारे लक्षात ठेवायचं. त्यासाठी आपण एक ट्रिक यूज करणार. त्या ट्रिकने जर तुम्ही 2-3 वेळा रिव्हिजन केली ना त्या ट्रिकची, तर कोणत्याही राज्याचं तुम्हाला लोकनृत्य विचारलं तुम्ही इझिली सांगू शकता. फक्त तुम्हाला शेवटपर्यंत सर्व ट्रिक व्यवस्थित समजून घ्यायचे आणि त्या 2-3 वेळा रिव्हिजन करायचे. ठीक आहे सर, ठीक आहे. सर्वांचे आपण ट्रिक बघणार आहोत. सर्वात पहिले बघू 1 नंबरला काय दिसतंय तुम्हाला? लावणी दिसते. महाराष्ट्रातील नृत्य कोणतं? लावणी. महाराष्ट्र लावणी. आता हे कसं लक्षात ठेवणार आहे बघा, ट्रिकने कसं लक्षात ठेवणार, मला लावणी येते. 2-3 वेळा तुम्ही रिव्हिजन करा, मला लावणी येते किंवा महावनी, महावनी, मला लावणी येते, महावनी. यातून दोन्हीतून काहीतरी तुम्ही एक लक्षात ठेवायचं, मला लावणी येते किंवा महावनी. ठीक आहे, यावरून महावनीवरून बघा महाराष्ट्र, वनीवरून लावणी, आणि मला लावणी येते यातच सर्व काही येतं. महाराष्ट्र, मलावरून महाराष्ट्र आणि लावणी. ठीक आहे, या प्रकारे तुम्ही ही ट्रिक लक्षात ठेवू शकता. त्यानंतर सेकंड बघा, सेकंड काय? भरतनाट्यम. ठीक आहे, तमिळनाडू. कोणत्या राज्यामध्ये भरतनाट्यम केलं जातं? तर तमिळनाडू. आता इथे कसं लक्षात ठेवणार बघा, भरतनाट्यम तामिळनाडू. ठीक आहे, इथे लक्षात कसं ठेवायचं? भरतनाडू, भरतनाडू. बघा असं जर तुम्ही 2-3 वेळा रिव्हिजन केलं ना, भरत नाडू, भरतनाडू, भरतनाट्यम, भरतवरून भरतनाट्यम, नाडूवरून तामिळनाडू, भरतनाडू, भरतनाडू असं तुम्ही रिव्हिजन करत चला, तुम्हाला नक्की आठवेल भरतनाट्यम तामिळनाडू. ठीक आहे, त्यानंतर बघा आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये कोणतं नृत्य केलं जातं? कुचिपुडी. आंध्र प्रदेश कुचिपुडी. तुम्ही इथे कसं लक्षात ठेवू शकता? अर्धी कच्ची पुरी, अर्धी कच्ची पुरी, अर्धी कच्ची पुरी, अर्धी कच्ची पुरी, अर्धी कच्ची पुरी. त्याच्यावर तुम्हाला समजेल आंध्र प्रदेश कुचिपुडी. ठीक आहे, अर्धी कच्ची पुरी. त्यानंतर नेक्स्ट बघा कथकली, केरळ. केरळ काय? कथकली. ठीक आहे, इथे कसं लक्षात ठेवणार आहे? केरळची कली, केरळची कली, केरळची कली, कथकली, केरळची कली, कथकली. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बघा पंजाब.
भांगडा, पंजाब भांगडा. चा भाग, चा भाग, आपण म्हणतो जा भाग, जा भाग. जा म्हणजे पंजाब, भाग म्हणजे भांगडा. जा भाग लक्षात ठेवायचं काय? जा भाग, पंजाब भांगडा. ठीक आहे. त्यानंतर म्हणजे तो गरबा, गुजरात गरबा. इथे काय ट्रिक लक्षात ठेवायची? रात में गरबा खेलेंगे, रात में गरबा खेलेंगे. रात गुजरात, गरबा, ठीक आहे, तिथलं लोकनृत्य. ठीक आहे. या प्रकारे तुम्ही ह्या ट्रिक लक्षात ठेवू शकता. बघा, पुढच्या ट्रिक आपण पार्ट 2 मध्ये घेणार. या ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायचं. या प्रकारे तुम्ही 2-3 वेळा रिव्हिजन करायची, सर्व नृत्य तुमच्या लक्षात येणार आहे. ठीक आहे.